हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपलं बुद्धिमत्ताचं हे चौदावं लेक्चर आहे, ठीक आहे. मोफत बुद्धिमत्ताचं हे चौदावं लेक्चर आहे, चौदावं तुमच्याकडे एक ते लेक्चर आहे. आणि सांकेतिक भाषेचं कितवं लेक्चर आहे तर सेकंड पार्ट आहे, सेकंड पार्ट आहे सांकेतिक भाषाचा आपला सेकंड पार्ट आहे, पार्ट टू आहे. दिसत आहे तुम्हाला, विजिबल आहे प्रॉपरली, ठीक आहे. सांकेतिक भाषेचा पार्ट टू आहे इथे, जो की आपण घेत आहोत. ओके, आता या बुद्धिमत्ता बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळेल ते सांगतो. लेक्चर्स, अरे यार यूट्यूबवर भेटत आहे, एकूण बावीस टॉपिक्स भेटत आहे, जवळपास सेवन्टी सत्तरच्या आसपास लेक्चर्स राहील आणि रोज सकाळी सात ए एमला तुम्हाला लेक्चर भेटत आहे. ओके, इथपर्यंत गोष्टी तुमच्या क्लिअर आहे. त्यानंतर या रिझनिंगच्या टॉपिक्समध्ये बावीस जे टॉपिक्स मी तुम्हाला सांगितले ते कोणकोणते बावीस टॉपिक्स आहेत ते पाहून घ्या. इंट्रोडक्शन क्लास जे की झालं आहे आपलं, अंक अक्षरमालिका जे पण हे पण झालं आहे, याचं एक लेक्चर, याचे तीन लेक्चर, अंकमालिका हे झालं आहे, अक्षर अंकमालिका झालं आहे, लयबद्ध अक्षरमाला हे पण झालं आहे, सांकेतिक भाषा आता चालू आहे. ठीक आहे, सांकेतिक भाषा हे चॅप्टर सध्या चालू आहे, ज्याचं पहिलं लेक्चर झालं आहे, हे सेकंड लेक्चर आहे. ठीक आहे, चला, याचे चार लेक्चर, याचे दोन लेक्चर, दोन लेक्चर. ठीक आहे, हे वीस टॉपिक्स आणि हे दोन, एकूण बावीस टॉपिक्स तुम्हाला इथे मिळेल. ओके, आणि हां, सोबतच मित्रांनो बघा, रिझनिंग तुमचं रिझनिंग तुमचं मी यूट्यूबवर कवर कवर करून देतो यूट्यूबवर. यासोबतच तुम्हाला ज्यांना कोणाला माझ्याकडून मॅथ्स शिकायचं असेल त्यांनी निश्चितच माझी बॅच आहे out of maths by Pravin Nikure, हे बॅच जॉईन करू शकता माझ्या ॲपवरून. माझं स्वतःचं ॲप आहे, Marathi Aspirant नावाचं ॲप आहे, त्या ॲपवरून तुम्ही ॲपवरून निश्चितच बॅच जॉईन करू शकता. ॲपमध्ये गेल्यानंतर आपला प्ले स्टोअरवरून ॲप इन्स्टॉल करून घ्या किंवा डि डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे. ओके, ज्यांना कोणाला प्ले स्टोअरवरून डाउन इन्स्टॉल करायचं त्यांनी इन्स्टॉल करा प्ले स्टोअरवरून. त्यानंतर लॉग इन करा ओ टी पीद्वारे. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी, तुमचा फोन नंबर टाकल्यानंतर ओ टी पी येईल, त्या ओ टी पीद्वारे लॉग इन करा. मग लॉग इन झाल्यानंतर तिथे स्टोअर सेक्शनमध्ये घुसा. स्टोअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर बस हे out of math by Pravin Nikure he batch तुम्ही निश्चितच जॉईन करू शकता आणि कुपन कोड अप्लाय करून काही तुम्हाला डिस्काउंट पण डिस्काउंट तिथे मिळून मिळून जाईल. हे पोस्टर आहे आपलं, ओके, बॅनर आहे किंवा पोस्टर आहे. ॲपमध्ये तुम्हाला आउट ऑफ मॅथ्स बॅचचं हे पोस्टर भेटेल. या पोस्टरवर क्लिक करून तुम्हाला ज्यांना कोणाला माझ्याकडून गणित शिकायची इच्छा असेल त्यांनी हे जॉईन करू शकता. त्या पोस्टरवर क्लिक करून बॅच जॉईन करू शकता. ओके, हे माझे रिझल्ट रिझल्ट्स वगैरे तुम्हाला मी सांगितले आहे सगळे. त्यानंतर मॅ आउट ऑफ मॅथ बॅचमध्ये तुम्हाला एकूण चाळीस टॉपिक्स भेटतील. हे वीस टॉपिक्स आणि हे वी वीस टॉपिक्स. ओके, एकूण चाळीस टॉपिक्स. ठीक आहे, Out of Maths बॅचमध्ये चाळीस टॉपिक भेटत आहे, ज्यावर one thirty eight lectures uploaded, ठीक आहे, अपलोडेड एवढे लेक्चर तुमचे अपलोड होऊन आहे. चला, आणि हां, मी आतापर्यंत या या तीन एक्झाम क्रॅक केल्या आहे, तीन मला जॉब लागले. त्याचा घटकनिहाय स्कोअर बघून घ्या. जी के रिझनिंग मॅथचा स्कोअर बघा, math math reasoning English Marathi G केचा score बघून घ्या. माझा एकदा स्कोअर बघून घ्या तुम्ही, ठीक आहे. या तीन एक्झाम क्रॅक केल्या. हे माझे फेल्युअर आहे. मी ज्या ज्या एक्झाम क्रॅक केल्या ते पण सांगितलं, हे फेल्युअर पण सांगितले. आणखी आणखी दोन चार एक्झाम दिले होते मी, परंतु खूप सारं इथं दाखवणं शक्य नाही. ओके, जेवढं मिनिमम दाखवणं, जेवढं दाखवणे गरजेचं आहे तेवढं तुम्हाला इथे दाखवतं, जेणेकरून माझ्याविषयी तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला इथे मिळेल. ठीक आहे, ज्या व्यक्तीकडून तुम्ही फ्री असो की पेड असो क्लास करताय त्याच्याशी तुम्हाला त्यांनी कोणकोणत्या एक्झाम क्रॅक केल्या आहे ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, मी स्वतः एखादी एक्झाम क्रॅक केली तरच तुम्हाला एक विश्वास बसेल की माझ्याकडून शिक माझ्याकडून क्लास करून निश्चितच तुम्ही एखादी एक्झाम क्रॅक करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी मी एक नाही तर तीन एक्झाम क्रॅक केल्या. चला, आपलं चालू होतं सांकेतिक भाषा. सांकेतिक भाषामध्ये काल आपण थिअरी बघितली, काल आपण थिअरी बघितली होती. ठीक आहे, आता काय बघणार आहोत? Practice question. Practice question. आता मध्ये मध्ये टाईप का नाही बघत, टाईप का नाही बघत कारण की याचे मल्टिपल टाईप बनते, असा एक निश्चित असा ठरवलेला टाईप नाही. तरीही ज्यांना कोणाला टाईप पाहिजे असेल त्यांच्यासाठी टाईप म्हणून तुम्ही असं समजू शकता का टाईप एक असे अशा प्रकारचे टाईप आहे. कोणते? अक्षर अंक, अक्षर अंक सांकेतिक भाषा. ओके, त्यानंतर अक्षर अक्षर सांकेतिक भाषा. ओके, त्यानंतर आणखी येते अक्षर चिन्ह अंक सांकेतिक भाषा आणि वस्तू वस्तू सांकेतिक भाषा इत्यादी प्रकारचे पॉईंट्स पडते. त्याच्या आतमध्ये पण आणखी पॉईंट पडते, कोणते? वर्ड टू वर्ड म्हणजे शब्द टू शब्द, शब्द शब्द वाक्य, शब्द, शब्द, अक्षर, हे सब पॉईंट आहे जे की आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. ओके, आणखी अंक टू अंक पण येते, अंक अंक येते जे की आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, सॉरी चुकलं वाटते. हे जे आहे हे जे आहे हे इथं कव्हर करतो आपण आणि अंक टू अंक, अंक टू अंक इथं करतो. ठीक आहे, अंक अंकांसाठी अंक, हे अक्षरांसाठी अंक, अक्षरांसाठी अंक, अक्षर, वस्तूसाठी वस्तू, याला हे म्हणलं त्याला ते म्हटलं, टेबलला इमारत म्हणली, इमारतीला बॅग म्हणले, बॅगला बॅट म्हणलं, अशा प्रकारचे. त्यानंतर अक्षरचिन्ह, अंक मालिका. ठीक आहे, आता आपलं थेरी झाली. आता हे बघू, नंतर हे बघू, नंतर हे बघू आणि सॉरी तीन नंबरला हे बघू आणि शेवटी चार नंबरला हे बघू. ओके, चला प्रॅक्टिस क्वेश्चन घ्या. अक्षरांसाठी अंक सांकेतिक भाषा, प्रॅक्टिस क्वेश्चन, अक्षरांसाठी अंक सांकेतिक भाषा. नेक्स्ट चला बघा, पेपर बरोबर छप्पन, पेन्सिल बरोबर फिफ्टी नाईन, तर राईट बरोबर किती? ओके, पहिलं अशा अशा कंडिशनमध्ये काही नाही पाहून घ्यायचं, सगळ्यांचे प्लेस व्हॅल्यू किंवा यांचा स्थानचा अंक काय ते पाहून घ्यायचं. पीला आपण सोळा म्हणतो, एला एक म्हणतो, यांची सगळी पहिले बेरीज करून टाक डायरेक्ट. सोळा प्लस एक म्हणजे एक, ए म्हणजे एक, पी म्हणजे प्लस सोळा, ई म्हणजे प्लस पाच, प्लस आर म्हणजे अठरा. यांची बेरीज आता छप्पन येते की छप्पन भागीला दोन येते, छप्पन गुणिला दोन येते, ते पाहून घ्यायचं. हे होते सोळा दुनी बत्तीस, बत्तीस आणि आठ चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि सहा छप्पन. म्हणजे बघा यांची बेरीज छप्पन आली, याचा अर्थ हे इथं पण छप्पन फिफ्टी नाईन येणारच आहे. ठीक आहे, करायची गरज नाही. म्हणून बघा, म्हणून याची बेरीज करा. तेवीस, आर म्हणजे अठरा, आय म्हणजे नऊ, टी म्हणजे ट्वेंटी आणि ई म्हणजे पाच. ठीक आहे, चला पाहून घ्या बेरीज कशी करायची तुम्हाला मी सांगितली कशी करायची. हे वीस आणि वीस चाळीस. ठीक आहे, याला कसं करायचं, दोन प्लस वन, चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि वीस सत्तर आणि पाच पंच्याहत्तर, आन्सर तुमचं पंच्याहत्तर. ठीक आहे, नेक्स्ट, क्लास म्हणजे बारा, कॉलेज म्हणजे सोळा, तर टीचर्स बरोबर किती? बघा हे आकडा मो मोठा आहे. मी म्हटलं याला तीन दिलं, याला बारा दिलं, याला एक दिलं, तर हे बारापेक्षा खूप मोठी संख्या होणार, बाराचा याचा जवळजवळ संबंध नाही. मग अशा कंडिशनमध्ये काय करायचं ते सांगतो मला. बघा मी तुम्हाला अशा गोष्टी शिकवतो की क्वेश्चनला टॅकल कसं करायचं. आता ह्या क्लाससोबत मी म्हटलं एखादी संख्या असती अठ्याहत्तर असती, अठ्याहत्तर असती तर काय केलं असतं, सगळ्यांचे लेट स्थान लिहिले असते, सी म्हणजे तीन, एल म्हणजे बारा, ए म्हणजे एक, आणि यांची बेरीज केली असती जे की आपली अठ्याहत्तर वर अठ्याहत्तर जे की जे की आले ते चेक केलं असतं आपण. ओके, मी म्हटलं अठ्याहत्तरच्या ऐवजी पाचशे सहा जर असतं, पाचशे सहा असतं, मग काय केलं असतं मी, सगळ्यांचा गुणाकार केला असता. ठीक आहे, सगळ्यांचा गुणाकार पाचशे सहा म्हणा किंवा हो नऊशे पस्तीस वगैरे म्हटलं, मी यांचा गुणाकार केला असता. ओके, गुणाकार केला असता का? कारण की याच्यापासून जेवढ्या दूर संख्या तेवढं आपलं हे होणार आहे. जर इथून म्हटलं मी चौसष्टपर्यंत अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशीपर्यंत जर असतं, जवळ दिसतंय थोडंसं बेरीज केली असती, जास्तच लांब दिसतंय मग गुणाकार केला असता. ओके, असं काय दिसत नाही, हे खूपच जवळ दिसतंय, खूपच जवळ दिसतंय. याचा अर्थ पहिले लेटर किती पाहून घ्या, एक दोन तीन चार पाच, एकूण आहे पाच लेटर. मग काय करायचं, पाच दुने दहा प्लस दोन येते का पाहून घ्या, पाच दुने दहा प्लस दोन. ओके, चला त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात, सात लेटर गुणिला दोन चौदा प्लस दोन, म्हणजे गुणिला दोन प्लस दोन इथं होत आहे, गुणिला दोन प्लस दोन होत आहे, चौदा आणि दोन सोळा. ओके, तसंच इथं करायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकूण आठ लेटर आहे, बस आठ गुणला दोन करा आणि प्लस दोन करा, आठ दोन सोळा, सोळा दोन अठरा, आन्सर तुमचं अठरा. ठीक आहे, हे कसं करतो आम्ही, याच्या जवळ लेटर जवळ संख्या असेल तर एकूण किती लेटर आहे, एकूण लेटर गुणला दोन, एकूण लेटर गुणला दोन प्लस वन, एकूण लेटर गुणला दोन प्लस दोन असं पाहायचं. जर दूर असते मग अंक याच्यातली स्थानांची बेरीज केली असती, आणखी जास्त दूर असते तर स्थानांची बेरीज नाही, स्थानांचा गुणाकार केला असता. ओके, चल आणखी लॉजिक लावून वर्ग वगैरे केला असता आपण. आता जी म्हणजे सात आहे, ओ म्हणजे पंधरा आहे, हे चार कसं आलं ते पाहून घेऊ. पण दिसतंय मला इथे दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा. याचा अर्थ तुम्हाला दिसतंय का, वर्ग संख्या जर असतं असन, दोन अंक आहे ना, दोनचा वर्ग चार, तीन अंक आहे ना म्हणून तीनचा वर्ग नऊ, चार अंक आहे म्हणून चारचा वर्ग सोळा. तसंच क्राऊन म्हणजे एक दोन तीन चार पाच अंक आहे, मग पाचचा वर्ग पंचवीस तुमचा आन्सर आहे. ठीक आहे, चला पंचवीस तुमचा आन्सर आहे. वर्गसंख्या जर दिसन क्वेश्चनमध्ये, वर्गसंख्या दिसन तर समजून जायचं ऑटोमॅटिकली हे वर्ग वर्गसंख्येचा इथं काही ना काही संबंध आहे, म्हणून त्या प्रकारे लॉजिक लावायचं. मी तुम्हाला हे शिकवतो जे एक्झामसाठी गरजेचं आहे, एक्झामसाठी लवकरात लवकर क्वेश्चन सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. याद्वारे तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन एक्झाममध्ये सॉल्व्ह करू शकता. ओके, सर्वात महत्त्वाचं आहे अशा अशा प्रकारच्या क्वेश्चनसाठी कोडिंग डिकोडिंगसाठी कोडिंग डिकोडिंगसाठी तो कोड तुम्हाला भेटला पाहिजे का कोडिंग कशी केली आहे, सांकेतिक भाषा नेमकी कशी आहे, कसा संकेतांक तुम्हाला दिलेला आहे. ओके, आता बघा याच्या आधी आपलं लेटर होतं, लेटर कोडिंग होतं, आता शब्द कोडिंग. ठीक आहे, शब्द कोडिंग. ओके, चला शब्द सांकेतिक भाषा. एका सांकेतिक भाषा सांकेतिक लिपीत अक्षरांऐवजी अंक आलं अक्षर अंक वापरतात. या पद्धतीने चणचण, मरमर, पटपट हे शब्द अनुक्रमे चौतीस चौतीस बहात्तर बहात्तर आणि एकावन्न एकावन्न असे लिहितात. तर त्याच लिपीत चर चटरपटर हा शब्द कसा लिहिला लिहा कसा लिहाल? ठीक आहे, काय हरकत नाही, चेक करून घ्यायचं पहिलं. तीन शब्द म्हणताय, चणचण, मरमर आणि पटपट. ठीक आहे, लिहून घ्या.
चन चन, मरमर आणि हे काय पटपट. ठीक आहे, पटपट. संकेतांक लिहून घ्या पहिलं. पहिल्या शब्दाचा संके संकेतांक आहे चौतीस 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 चौतीस. दुसऱ्याचा बहात्तर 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 बहात्तर. तिसऱ्याचा एकावन्न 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 एकावन्न. ओके, चला. च फॉर तीन, च फॉर तीन, न फॉर चार, न फॉर चार. ओके, बघा तुम्हाला दिसत आहे का इथे दोन संकेतांक आहे, एक आहे, एक दोन तीन चार पाच सात एवढे संकेतांक आहे. तसंच इथं पाहून घ्यायचं, च ट र प ट र. च फॉर किती आहे तीन, लिहून घ्या तीन. ठीक आहे, च नंतर ट फॉर पाहून घ्या ना पट, हे बघा दिसतंय पट, पट म्हणजे एकावन्न. तसंच हे प आणि ट म्हणजे एकावन्न, प आणि ट म्हणजे एकावन्न, ट म्हणजे एक आहे ना, ट म्हणजे एक. ठीक आहे, तसंच मर्गिन कुठं आहे का, मरण आहे ना. ठीक आहे, काय करता चढ फक्त र राहिला, र राहिला ना, र म्हणजे दोन, र म्हणजे दोन, र म्हणजे दोन. आन्सर तुमचं एकतीस पंचवीस बारा. ठीक आहे, आन्सर तुमचं एक एकतीस पंचवीस बारा. कुठे गेलं एकतीस पंचवीस बारा, एकतीस सत्तावीस. ठीक आहे, पूर्णच्या पूर्ण ऑप्शन इथे दिसत नाही. ऑप्शन नंबर हे पहिले, हे पहिलं ऑप्शन नंबर आहे, हे ऑप्शन नंबर दोन आहे. ऑप्शन नंबर तीन लिहून घ्या, जे की तुमचा आन्सर आहे एकतीस पंचवीस बारा. ठीक आहे, एकतीस पंचवीस बारा is your right answer. Next मित्रांनो, या क्वेश्चन क्वेश्चनमध्ये थोडे करेक्शन आहे, त्यामुळे हा नाही घेऊ आपण, तरी होते का बघून घेतो, बघ बघतो. इथे तुमचा डी आहे, ठीक आहे, डी आहे. चला इथे डी आहे. क्वेश्चनमध्ये थोडं काही ते करेक्शन आहे, ठीक आहे, मी चेक करतो एकदा. चला, C R A I N तीन पाच नऊ दोन चार. अशा क्वेश्चनमध्ये मित्रांनो समान समान अंक जे आहे ते पाहून घ्यायचं आणि तुम्हाला इथे काय काय काढायचं आहे ते पाहायचं. ए काढायचा आहे, आर काढायचा आहे, आर आता आहेच, तुम्हाला डी काढायचा आहे, व्ही ई काढायचा आहे आणि त्यातला ई काढायचा आहे, I N काढायचा आहे आणि एन काढायचा आहे. ठीक आहे, जे जे काढायचे आहे ते वाटल्यास तुम्ही साईडनं लिहून लिहू शकता. ठीक आहे, पहा इथे दिसत आहे C R A I N D R A I N, इथं पण R A I N R A I N same आहे. Okay, R A I N दोन्ही पण कडे सेम आहे. याचा अर्थ आर ए आय एनचा कंबाईनली संकेतांक काय ते पाहून घ्यायचं. इथं तीन आहे, इथं तीन आहे, म्हणून तीन लिहायचे. पाच आणि पाच आहे म्हणजे पाच लिहून घ्या. दोन दोन, ठीक आहे, दोन आहे, दोन लिहून घ्या. त्यानंतर हो चार चार आहे, चार लिहून घ्या. मग इथं उरले किती, आर ए एन कटलं, आर ए एन कटलं, ठीक आहे. मग उरले कोण इथे, फक्त इथं सी आणि डी उरला. मग सीचा संकेतांक सिंगल आहे तो, इथं डीचा संकेतांक संकेतांक जो इथं उरला आहे तो, म्हणजे सी बरोबर नऊ आणि डी बरोबर सहा, सी बरोबर नऊ आणि डी बरोबर सहा. ओके, चला आता नंतर तुम्हाला आर पाच आहे आणि यातला आर पाच आहे, बाकीचं पाच आहे, ठीक आहे. पाहून घ्या, ह्या दोघांचा विचार केल्यास इथे डी सेम आहे, डी सेम आहे, म्हणजे डी बरोबर नऊ सहा आहे, तर इथला डी म्हणजे हे सहा कटून काटून जाते, ठीक आहे. मग इथे काय काय सेम आहे पाहून घ्या. इथं आय आणि I same आहे, आर सेम आहे, I same आहे आणि आर सेम आहे, आय आणि आर सेम आहे. किती आहे I R, तीन पाच दोन चार पैकी कोणीतरी आहे, दोन आहे चार आहे, म्हणजे I R is equal to दोन चार, I R is equal to दोन आणि चार. आर बरोबर तीन म्हणताय, मग कटलं, हे ऑप्शन नाही. मग आरचा संकेतक तीन आहे, हे कटलं ऑप्शन, कारण की आय आरचा संकेत दोन आणि चार आहे, ठीक आहे, म्हणजे हे कटलं ऑप्शन. ओके, ठीक आहे. त्यानंतर आणि डीचा संकेतांक सहा काढला आपण, इथे डीचा संकेतांक एक म्हणताय, हे पण कटलं ऑप्शन. त्यानंतर काय काय I R, ह्या दोघांमध्ये काय काय सेम आहे पाहून घ्यायचं. पहिले सीचा संकेतांक नऊ आहे ना, मग सी बरोबर नऊ काढून टाका इथून. ओके, याच्यामध्ये बघा आर आय काढला आपण दोन किंवा चार पैकी इथं आर आहे, इथं दोन आहे, काढला, ठीक आहे, म्हणजे आर बरोबर दोन निघाला आपला, आर बरोबर दोन, मग आय बरोबर किती होईल चार, ठीक आहे. इथला डी कटला, डी कटला, आर ए कटला, I A कटला, आर आय कटला, इथला आय काटा, आय काटा, मग ए एन बरोबर किती आहे दोन चार काटा, ए एम ए एन बरोबर पस्तीस आहे, ठीक आहे. A N is equal to thirty five. Okay, हा I R कटला, I R कटला, ए एन आहे थर्टी फाईव्ह, इथं डी बरोबर सहा कटले, पाच काउंट कटले, हे कटले, हे पाच बरोबर, ठीक आहे. I N पाच आणि तीन, पाच आणि तीन, थर्टी फाईव्ह काय त्रेपन्न सारखंच आहे ना ते. पैकी ए एन पैकी इथं ए आहे आणि तीन आणि पाच पैकी इथं काय तीन आहे, म्हणजे ए बरोबर तीन, ए बरोबर तीन. ओके, चला तुम्हाला पाहिजे व्ही ई आणि एन, ई आणि एन कुठे दिसताय का इथे? नाही. हां, एनचा भेटला ना मग इथे, एनचा एचा तीन आहे, एचा तीन आहे तर एनचा पाच आहे, एनचा पाच आहे, ठीक आहे. मग मी काय म्हणतो, आय एनचा खात्रीशीर आहे पण एनचा संकेत संकेतांक निश्चित नाही. अरे आपला एनचा भेटलाय ना, मग हे निश्चित नाही कसं म्हणताय, चुकलं, हे कटलं, तीन कटलं म्हणजे ऑप्शन बाकी तीन कटले म्हणजे ऑप्शन नंबर तीन तुमचं योग्य आहे. ओके, चला या पद्धतीने थोडे करेक्शन होते ऑप्शनमध्ये, इथे ऑप्शनमध्ये करेक्शन होते, त्यामुळे थोडं माझं वेळ लागला याला.
ठीक आहे, बाकीचे संकेतांक काढून घ्यायचे का, पाहून घेऊ ना आपण. बघा व्ही बरोबर उरलं, इथं व्ही ई वर उरलं म्हणजे इथं बघा सात आणि आठ उरले, इथं पण सात आणि आठ उरले, म्हणजे याचा अर्थ व्ही आणि ई is equal to सात आणि आठ. चला, परंतु व्ही आणि ई इथे कुठं नाही, इथे नाही, इथे नाही, आणि दोघांमध्ये काही पाहता येत नाही. व्ही ई पैकी ईचा घेऊन संकेत नाही. ठीक आहे, म्हणजे बघा इथे कोणाचाही सेपरेट संकेतांक दिसत नाही, याचा अर्थ व्ही आणि व्ही आणि ईचा संकेतांक आहे परंतु सेपरेटली ईचा संकेतांक नाही. ओके, खात्रीशीर नाही, खात्रीच नाही, त्यामुळे तुमचं वाक्य हे बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. त्या क्वेश्चनमध्ये माझा खूप वेळ गेला कारण की त्याच्यामध्ये थोडे करेक्शन होते, ऑप्शनही थोडे चुकले होते. चला, एका सांकेतिक भाषेत बँक हा शब्द एकवीस चौदा अकरा असा लिहितात, तर त्याच भाषेत पुणे हा शब्द कसा लिहितात? B B bank, B for दोन, ए फॉर एक, एन फॉर चौदा, के फॉर अकरा, म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट स्थान व्हॅल्यू प्लेस व्हॅल्यू दिलेली आहे. म्हणून पुणे म्हणजे होते सोळा, यू म्हणजे एकवीस, चौदा आणि ई म्हणजे पाच. सोळा एकवीस चौदा पाच, सोळा एकवीस चौदा पाच. चला ऑप्शन नंबर दोन is your right answer. ठीक आहे, नेक्स्ट. जर पेन बरोबर सत्तर, बुक बरोबर शहाऐंशी, तर ब डस्टर बरोबर किती? पी ई एन म्हणजे बघा दिसतं का इथे, पहिले बेरीज पाहून पाहून घेऊ, गुणला दोन करू, सोळा पाच चौदा, सोळा आणि चौदा हे तर नाही जमणार कारण की हे होत आहे हो चाळीसच्या आसपास कधी होत आहे, पंचवीस पंचेचाळीस काहीतरी, सोळा आणि चौदा पंधरा दोन्ही तीस, पाच पस्तीस, हे पस्तीस होत आहे ना, हो बरोबर आहे, पस्तीस होत आहे ना, पस्तीस होत आहे, पस्तीस गुणला दोन केले तर सत्तर येते. ठीक आहे, मग याची बेरीज करा, गुणला दोन बरोबर आहे का पाहून घ्या पहिली इथे, दोन पंधरा दोन्ही तीस आणि हे अकरा, तीस आणि दहा चाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस, गुणला दोन होते का शहाऐंशी, हो होते. म्हणजे बघा बेरीज गुणला दोन आहे, अशा पद्धतीने तुम्हाला इथे करावं लागते. म्हणून डी किती होते पाहून घ्या इथे, चार चार सहा आठ आहे. D for four, U for twenty one, S for एकोणीस, T for twenty one, E for पाच, आर फॉर अठरा. ठीक आहे, एकक स्थानच्या अंकांना पण तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बघा हे होते नऊ एक दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस, मग आठच्या दुप्पट केले तर आठ दोन्ही सोळा, आन्सर तुमचं एकशे शहाऐंशी. ठीक आहे, चला कसं एकक स्थानचा अंक तुम्हाला काय बेरीज करायचं आहे आणि गुणला दोन करायचं आहे. मी बेरीजपैकी एकक स्थानचा अंक घेतला, चार आणि एक पाच, पाच आणि दहा पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीसचे फक्त मी आठ लिहिले, बस आठ त्याचे दुप्पट करायचे, आठ दोन सोळा, सोळाशे सहा तुमचे एकक स्थानचा अंक आहे, बाकी कुठं पण एकक स्थानचा अंक सहा नाही, याचा अर्थ तुमचा ऑप्शन नंबर तीन is is right. ठीक आहे, नेक्स्ट. तरी वाटल्यास तुम्ही करू शकता डायरेक्ट, काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे हे याच्यानुसार बेरीज करून. ठीक आहे, चला इथे काय काय दिसते पाहून घ्यायचं पहिलं. लेटर किती पाहून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. काही दिसतंय का? जे फॉर दहा नाही दिसत आहे. जेच्या अपोजिट क्यूचा सतरा पण नाही दिसत आहे. याचा अर्थ असं समजून जा इनडायरेक्टली हे जे अंक तेच आहे, एकदा फक्त पाहून घ्यायचं. इथं किती आहे, ए सेम आहे ना, इथं दोन नंबरचा आहे, दोन नंबरचा आहे, एसाठी दोन आहे, एसाठी दोन आहे. जमलं इथपर्यंत? चला, म्हणजे याचा अर्थ बरोबर आहे. शेवटून तीन नंबर ए आहे, शेवटून तीन नंबर दोन आहे, म्हणजे एचा संकेतांक दोन आहे असं यांनी इथे म्हटलं आहे, म्हणून एचा संकेतांक दोन, एचा संकेतांक दोन. तिथं पाहून घ्यायचं, सेकंड नंबरला दोन आणि शेवटून तीन नंबरला दोन, सेकंड नंबरला दोन, सेकंड नंबरला दोन, हे कट्टे, सेकंड नंबरला दोन, शेवटून तीन नंबर दोन, शेवटून तीन नंबर दोन, शेवटून तीन नंबर दोन नाही. ठीक आहे, म्हणजे हे कटलं. फक्त आणि फक्त कोणतं राहिलं, हे तर कटलंच आहे ना, पहिलं आणि दुसरं राहिलं. ओके, आता त्यांनी म्हटलंय, दिसतंय का, इथं दोन आहे आणि इथं पण दोन आहे, परंतु इथं डबल ए तर नाही, म्हणून हे पण कटलं. ठीक आहे, आन्सर तुमचा दोन, two is your right answer. Next, सांग, एका सांकेतिक भाषेत कमल हा शब्द असा असा असेल तर एन ओ साठी कोणता शब्द? कमल, पहा I J K L, K, केच्या अपोजिट पी आणि पीचा संकेतांक सोळा आहे. ठीक आहे, ए एच्या अपोजिट झेड, झेडचा संकेतांक सोळा आहे. तसंच एल, एल एलच्या अपोजिट किती, लोरी, ओ, ओ म्हणजेच होते पंधरा. ओके, सांगण्याचं तात्पर्य इथे हाच आहे का, याचं लेटर घ्यायचं आणि त्याचं अपोजिट लेटरचा अंक, अपोजिट लेटरचा अंक, याचं अपोजिट लेटर पहिले करून घ्या. एन म्हणजे एम होते, ओ म्हणजे किती होते एल, दोघांचं अपोजिट लेटर पाहून घ्या. एल हो, याचे लेटर अपोजिट हे वाले आहे आणि याचा संकेतांक तेरा आणि बारा. कोणी आहे का तेरा बारा? हो, पहिलेच ऑप्शन नंबर एक, तेरा आणि बारा. ओके, नेक्स्ट, झू म्हणजे असं, झू म्हणजे असं. ठीक आहे, चला, क्रेन म्हणजे ते तसं असं लिहिलं जातं. तर मॉडर्न हा शब्द कसा लिहिला जातो बघा, अशा कंडिशनमध्ये पी कधी कधी फक्त आणि फक्त एका शब्दावर एका शब्दावर कोडिंग करतो आणि आन्सर काढतो. कधी कधी बघा, इथं आहे तुमचा झू, ठीक आहे, इथं आहे क्रेन, दोन शब्द आणि हा तिसरा शब्द आहे, त्यापैकी दोन शब्द म्हणजे भा- हॅलो मित्रांनो, व्हिडिओ कटला होता बघा, कुठं तुम्ही, हां मी हे तर होतो का, बघा बऱ्याचशा ह्याच्यामध्ये हे जे आहे सांके संक संकेतांक शोधण्यासाठी, कोडिंग सोडण्यासाठी तुम्हाला दोन शब्द दिले असते आणि तिसऱ्या शब्दाचा कोडिंग तुम्हाला शोधायचा असतो. ठीक आहे, म्हणजे दोन कोडिंग, दोन शब्दांचा ऑलरेडी कोडिंग दिलेला असतो, जो की हा आणि हा आहे. तुम्हाला ह्या तिसऱ्या शब्दाचा कोडिंग शोधायचा असतो. आणि मी काय करतो मित्रांनो, बऱ्याच वेळा फक्त आणि फक्त पहिल्याच याच्यावरून कोडिंग डायरेक्ट सम पहिल्या याचं कोडिंग पाहतो काय तर आणि डायरेक्ट आन्सर करतो. आणि ठीक आहे, आणि काही वेळेस पहिला <coughs> प्लस दुसरा दोन्ही दोन्ही याच्यामध्ये कोडिंग आहे की नाही, म्हणजे कोडिंग बरोबर आहे की नाही ते चेक करतो, नंतर आन्सर काढतो. ओके, असं का करतो ते सांगतो, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे का.
आन्सर काढण्यासाठी जे रेफरन्स वापरतो मी फक्त फक्त कधी कधी पहिल्या शब्दाचा कोडिंग शोधतो, म्हणजे सांकेतिक संकेतांक काय ते शोधतो, आणि कधी कधी पहिला प्लस दुसरा दोघांचा पण संकेतांक काय ते शोधतो. असं का करतो ते सांगतो. बघा, असे काही कोडिंग असतात, कोड असतात, कोडिंग असतात की ज्याच्यामुळे फक्त आणि फक्त एकाच जरी शोधला तरी काम भागून जाते. काही ठिकाणी दोन्ही शोधा लागते. कसं तसं बघा, एकूण अंक अंक गुणला दोन, हे कमी वेळेस विचारते, जे जे कमी वेळेस विचारते ना त्यासाठी आपण दोन्ही पण <coughs> शोधा लागते. एकूण अंक गुणला दोन किंवा एकूण अंक गुणला दोन प्लस वन, आतमधील संख्यांच्या अंक स्थानांची बेरीज गुणला दोन, बेरीज गुणला दोन प्लस वन, ओके, बेरीज गुणला चार, बेरीज भागीला दोन इत्यादी प्रकारचे असते असते ठीक आहे, ते शोधा लागते. किंवा वर्ग प्लस वन वगैरे असे शोधा लागते दोन्ही ठिकाणी. फक्त एकाच एकाच वेळेस का असन, जर का बेरीज असन, फक्त आणि फक्त बेरीज असन, संकेतांक त्यांचे स्थान अंक असन, अंकांचे स्थान असन किंवा स्थानांचे स्थानांचा अंक असन तर डायरेक्ट एक जरी शोधलं तरी होऊन जाते. ओके, आता या ठिकाणी बघा, दिसतंय का तुम्हाला? झेड आहे, ओ आहे आणि ओ आहे, ओ आहे, ओ आणि झेड याचा संकेतांक कसं आणला ते सांगतो मला, इथं पाहून घ्या. M O D N, ओसाठी त्यांनी बारा दिले, या पण ओसाठी बारा आहे, म्हणजे याचा अर्थ ह्या मधातल्या ओसाठी बारा असायला पाहिजे. मधामध्ये कोणी हे बारा एक आहे फक्त आणि हे बारा आहे, हे नाही, हे नाही, याचा अर्थ हे कटते, <coughs> कटलं. त्यानंतर पाहून घ्या, शेवटी ई साठी इथे किती आहे बावीस, ई साठी बावीस, इथे दो, शेवटून दोन नंबर, शेवटून तीन नंबर बावीस आहे का पाच, शेवटून तीन नंबर बावीस आहे, शेवटून तीन नंबर तेवीस आहे, म्हणजे हे कटलं. ठीक आहे, आन्सर तुमचं दोन, आन्सर तुमचं दोन. ओके, चला आणखी एक कोडिंग निघते, का निघते इथे बघा, झेड म्हणजे झेड, झेडचे अपोजिट ए, एचा संकेत ए, ए म्हणजे एक होते, ओ म्हणजे ओचा अपोजिट लेटर एल, ओचा opposite letter opposite letter L, एलचा <coughs> number आहे बारा. ठीक आहे, तसंच मित्रांनो एम म्हणजे त्याचा अपोजिट लेटर एन होते, ए याचा अपोजिट लेटर एल, याचा opposite letter D W, E वेश V R I R I N M N. Okay, मग याचा बघा लेटर आणि त्याचे अपोजिट लेटर पाहायचे, त्याचा संकेतांक सॉरी त्याचा नंबर एनचा चौदा, एलचा बारा, डब्ल्यूचा तेवीस, व्हीचा बावीस, आयचा नऊ, एमचा तेरा, जो की तुमचा किती काढला होता आपण चौदा बारा तेरा, चौदा बारा तेवीस आहे ना, बावीस नऊ, तेवीस बावीस नऊ तेरा. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन is your right answer. ठीक आहे, चला नेक्स्ट अकरा नंबर.
झाला वाटेल टाईम झाला, आपण हे बाकी उद्या लेक्चरमध्ये कव्हर करून घेऊ टाईप नंबर क्वेश्चन अकरापासून. Okay, thank you.